शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार आहे. संपूर्ण बातमी आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवर ते टाका. चॅनलला जर सबस्क्राईब केले तर रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जे शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळणार. बाजारहाटाबाबत मोठी अपडेट. हिंगोली मार्केट यार्डात तुरीची आवक मंदावली, दरवाढीची चमक कायम. सध्याची तुरीबाबत परिस्थिती सध्या पाहायला गेलं तर तुरीच्या दरात वाढ आपल्याला हिंगोली मार्केट यार्डामध्ये चांगलीच पाहायला मिळत आहे. सध्या चांगला दर आहे. गाईचे दूध महागले, 2 रुपयांची झाली वाढ. गाईच्या दुधात विक्रीच्या दरामध्ये लिटरला 2 रुपये वाढ करण्याचा निर्णय झाला असून आता प्रति किलो 54 वरून 56 रुपयांचा दर करण्यात आलेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर त्याच्याही कार्यवाही तात्काळ करण्यात येत असल्याचे माहिती दूध उत्पादक व प्रक्रिया व्यावसायिक कल्याणकारी संघाचे अध्यक्ष यांनी दिल्याचं देखील पाहायला मिळत आहे. ही एक दिलासादायकच बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 15 ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात होणार जमा. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी. सध्या पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढील महिन्याच्या 15 तारखेला महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर यामधून 1500 नव्हे तर डायरेक्ट 3500 रुपयांचा लाभ जे आहे ते महिलांच्या खात्यात पाहायला मिळणार आहे. सरकारचा सर्वात मोठा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. लवकरच आता खात्यात पैसे येणार आहेत. सरसकट कर्जमाफी देऊन पीक विम्याबाबत तात्काळ निर्णय घ्या. आता सरकार काय निर्णय घेत याकडे सर्वांचे लक्ष. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारला अशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी तसेच पीक विम्याबाबत तात्काळ निर्णय घेण्याचे सल्ले देखील देण्यात आलेले आहेत. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, रखडलेला 2020-23 मधील पीक विमा तात्काळ वाटप करा असे देखील सूचना देण्यात आलेल्या आहेत. पीक विम्याबाबत काही जिल्ह्यांसाठी खुशखबर देखील आलेली आहे, ती देखील पाहूया. महाराष्ट्र पेटवण्याचे शरद पवारांचे काम. सध्या पाहायला गेलं तर बारामतीतूनच छगन भुजबळांनी केला हल्लाबोल. महाराष्ट्र पेटवण्यामागे शरद पवारच असं देखील छगन भुजबळ म्हणाले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर बारामतीच्या सभामध्ये छगन भुजबळ यांनी जे आहे ते हल्लाबोल केलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर छगन भुजबळ यांनी शरद पवारांची देखील काल भेट घेतली होती. सोयाबीनचे दर सध्या स्थितीला 4435 रुपयेपर्यंत चढ उतार सध्या अजून सुरूच. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे दर सध्या स्थितीला 4435 रुपयांपर्यंत काही बाजार समित्यामध्ये पाहायला मिळत आहेत. आज जर पाहायला गेलं तर अकोला या बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4435 रुपयांपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. आवक या ठिकाणी 800 क्विंटलपर्यंत आल्याचं चित्र दिसून येत होतं. सध्या स्थितीला सोयाबीनचे दर जास्त प्रमाणात जे आहे ते पाहायला मिळत नाहीयेत, चढ उतारच सुरू आहेत.
राज्यात विक्रमी 7,149 कोटींची पीक नुकसान भरपाई मंजूर. सध्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2023 अंतर्गत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई पोटी सुमारे 7,149 कोटी 28,80,000 रुपयांइतकी विमा रक्कम मंजूर झालेली आहे. त्यातून आज अखेर 3,965 कोटी 31,51,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर देखील जमा करण्यात आलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये बहुतांशी जिल्हे पात्र आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातून देखील शेतकऱ्यांनी कोमेंट केलेली होती, सोलापूर जिल्हा पात्र आहे का? तर सोलापूर जिल्हा देखील पात्र आहे. तसेच सातारा, लातूर, बुलढाणा जिल्हा देखील पात्र आहे. अजून बहुतांशी जिल्हे पात्र आहेत, ते देखील आपण पाहणार आहोत. तुमच्या जिल्ह्याचं नाव कोमेंट करून कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याबाबत देखील अपडेट देऊ. सध्या स्थितीला सरकारचा पीक विम्याबाबत सर्वात मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. कांदा, कापूस, सोयाबीन दराचा प्रश्न मार्गी लावणार, सर्वात मोठी बातमी पाहायला मिळत आहे. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची पाशा पटेल यांना ग्वाही, शेतकऱ्यांना मिळणार मोठ्या प्रमाणात दिलासा. सध्या पाहायला गेलं तर कांदा, कापूस आणि सोयाबीन दराच्या चढ उतारामुळे आर्थिक नुकसान जे आहे ते सोसावे लागलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तातडीने दिलासा देणार असल्याचं आश्वासन केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी राज्याच्या कृषी मूल्य आयोगाकडे अध्यक्ष तसेच पर्यावरण संतुलन टास्क पात्रचे अध्यक्ष पाशा पटेल यांना दिलेले आहे. नमो शेतकरी योजनेबाबत शेतकऱ्यांसाठी खुशखबर लवकरच येण्याचा अंदाज. सध्या पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षात शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु सरकार याकडे लवकरच जे आहे ते लक्ष देऊन निर्णय घेऊ शकतं, अशा बातम्या देखील आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वीच वाराणसी येथून नरेंद्र मोदी यांनी नमो शेतकरी योजने म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर त्यांनी नमो शेतकरी योजनेबाबत जे आहे ते हप्त्याचे वितरणाबाबत देखील माहिती सांगितलेली होती. त्यातली त्यात पाहायला गेलं तर PM किसानचा हप्ता देखील त्यांनी तेथे वाटप केलेला होता. तर आता नमो शेतकरी योजनेचा देखील लवकरच हप्ता वाटप होणार आहे. 3,000 रुपये होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. म्हणजे सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी महिला असो किंवा इतर महिला देखील असो, त्यांच्या खात्यात 3,000 रुपये जमा होणार आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अजित पवार यांची घोषणा, लाडकी बहीण योजनेचे रक्षाबंधनला होणार जे आहे ते आता सुरुवात. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर ज्या दिवशी रक्षाबंधन आहे त्याच दिवशी महिलांच्या खात्यामध्ये 3,000 रुपये जमा होणार आहेत. नवसे आणि गवसे येथील खोटे नेरेटिव्ह पसरवतील त्यांच्याकडे लक्ष देखील देऊ नका, असं देखील अजित पवार म्हणाले आहेत. सध्या स्थितीला महिलांसाठी चांगलाच दिलासा देखील मिळणार आहे.
वांग्याच्या दराबाबत अपडेट. वांग्याला पुणे या बाजार समितीमध्ये कमीत कमी 1000 रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. जास्तीत जास्त दर 3500 रुपयांपर्यंत मिळत आहे. तसेच सरासरी दराचा विचार केला तर 2250 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आवक 476 क्विंटलपर्यंत आलेली होती. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आवकेमध्ये पुन्हा एकदा नव्याने चांगली वाढ आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला कमीत कमी दर 1000 रुपये तर जास्तीत जास्त दर 3500 रुपयांच्या आसपास मिळत आहे. जुलै अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी सध्या पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जुलै अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील असे देखील धनंजय मुंडे म्हटले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर बहुतांश शेतकरी अजून देखील पीक विम्याच्या प्रतीक्षेत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता जुलै अखेरपर्यंत केव्हाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होऊ शकते. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे, परंतु अजून देखील काही शेतकरी बाकी आहेत, त्यांच्या खात्यात देखील नुकसान भरपाई आता जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो काळजी नसावी, शेतकऱ्यांना आता लवकरच दिलासा मिळेल, लवकरच पैसे देखील खात्यात जमा होतील. मुसळधार पावसाचा इशारा, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात रेड अलर्ट. महू येथे जिवंत माणसांची अंत्ययात्रा. सध्या जर पाहायला गेलं तर मुसळधार पावसाचा इशारा जे आहे ते देण्यात आलेला आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. सध्या स्थितीला मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या देखील सरी राहतील. उत्तर महाराष्ट्र विदर्भात देखील ही स्थिती राहणार आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात हलका मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. तर कोकणामध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. कांद्याच्या दराबाबत अपडेट, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आलेली आहे, ते देखील पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर कांद्याला जास्तीत जास्त दर 3000 रुपयांचा पाहायला मिळत आहे, तर सरासरी दर हा 2000 रुपयांपर्यंत मिळत आहे. आवक जर पाहायला गेलं तर 8137 क्विंटलची आवक पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याची आलेली होती. राज्यातील शेतकऱ्यांसाठी देखील दिलासादायक बातमी, आचारसंहितामुळे अडकलेले पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुष्काळी अनुदान देखील जमा झालेले नव्हते, त्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच दुष्काळी अनुदान जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल त्या शेतकऱ्यांना eKYC करण्याचे देखील आश्वासन देण्यात आलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारकडून भरपूर मदत देखील आलेली आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी eKYC न केल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा झालेली नाहीये. त्याकरिता देखील आता सध्या स्थितीला पाहायला गेलं तर eKYC करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
पावसासंदर्भात सर्वात मोठी अपडेट, राज्यात मुसळधार पाऊस काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवू शकता. सध्या स्थितीला महाराष्ट्रातील बहुतांश भागात पाऊस जोर धरणार आहे. कोठे मध्यम तर कोठे जोरदार देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. व शेतकरी मित्रांनो, पीक विम्याबाबत देखील सर्वात मोठी अपडेट आलेली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विमा देखील मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याचं नाव देखील कमेंट करून कळवा, जेणेकरून त्या जिल्ह्याबाबत आपण उद्याच्या व्हिडिओत सविस्तर अपडेट देऊन टाकूयात. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.